बहीण भावाच्या पवित्र रक्षाबंधन सणानिमित्त बाजारपेठामध्ये राख्यांचे विविध स्टॉल लावण्यात आले होते. या राखी विक्रेत्यांचा व्यवसाय हा बऱ्यापैकी झाला असून बहिणींनी आपल्या लाडक्या भावासाठी विविध डिझाईनच्या राख्या पसंत करून खरेदी केल्या असून राखी पौर्णिमेचा महत्त्व काय असते हे आपल्या एका लाडक्या बहिणीने U C N T V न्यूजच्या माध्यमातून सांगितले आहे.
या वर्षी मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी चांगले गिऱ्हाईकी आहे आणि चांगला रिस्पॉन्स आहे.
मागच्या वर्षी पण तुम्ही दुकान लावलेलं होतं.
हो, मी बारा वर्षापासून लावतो.
रक्षाबंधनच्या शुभेच्छा. आज रक्षाबंधन बहीण भावाच्या प्रेमाचा दिवस आहे. आज गणपती आणि सरस्वतीचं तत्व पृथ्वीवर जास्त प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे आज गणपतीची आणि सरस्वतीची जास्तीत जास्त उपासना करतात. आणि आज कसं आहे ना की रक्षाबंधन म्हणजे बळीराजाने आपल्याला तीन पाऊल जमीन मागितली होती विष्णूकडे. मग विष्णूने मग त्याने सांगे विष्णूने काय केलं होतं, एका पावलामध्ये पृथ्वी, दुसऱ्या पावलामध्ये स्वर्ग आणि तिसरा पाऊल कुठे ठेवलं विचारलं बळीराजाला. तेव्हा त्याने सांगितलं की काय, माझ्या मस्तकावर ठेव. मग ते जेव्हा मग बळीराजाचं आपण दिवाळीमध्ये साजरी करतोच, पण त्यात त्याने परत इंद्राने काही विचार ह्याने विचारलं विष्णूने की तू एवढं केलं आहेस तर मग तुला काय देऊ. म्हणून विष्णूने खुश झालं आणि मग त्याने सांगितलं की तू काय माझा द्वारपाल हो. मग तो द्वारपाल झाला तर विष्णू त्यांच्या ताब्यात राहील, म्हणून लक्ष्मीला चिंता वाटली. म्हणून लक्ष्मीने म्हटलं की नारायणाला विचारलं मी काय करू. मग त्याने नारायणाने सांगितलं की तुम्ही काय करा ना म्हणे की बळीराजाला राखी बांध आज, आणि मग त्याच्या बदली आपण भावाकडे काहीतरी मागतो ना, मग तो विष्णूला माग. मग तेव्हापासून आपण हा जो हे आहे रक्षाबंधन म्हणून आपण साजरी करायला लागलो. अशा पुराणिक कथा आहे, इतिहास आहे. तर सगळ्यांना ह्या रक्षाबंधनच्या शुभेच्छा.
मागच्या वर्षीप्रमाणे जर यावर्षी जरा पावसामुळं कमी नागरिकांचा प्रतिसाद दिसायला भेटतोय. आजकाल खूप नवीन नवीन मुलंसुद्धा म्हणजे जे वेगळे स्थायिक रहिवासी त्यांनी पण व्यवसाय करायला सुरुवात केली, त्यामुळे जरा आम्ही झाले आता पंचवीस वर्षापासून राखीचा व्यवसाय करतो आहे. पण ज्या वर्षीप्रमाणे आम्हाला दरवर्षी असा प्रतिसाद भेटतो तसा ह्या वर्षी नाही आहे. कोरोनामुळे पण थोडा धंद्यावर जरा परिणाम झाला.
पावसामुळे जास्त कमी झालं.
कमी असल्यामुळं आहे ना धंद्याला थोडा फरक पडला आहे. त्याच्यामुळं काही गिऱ्हाईकांची जास्त हे होऊ लागली आणि मागणी जे स्वस्तामध्ये मागताय आणि कॉस्टली आल्यामुळे मटेरियल हे लोक परवडत नाही आहे.
मागच्यापेक्षा धंदा तुमचा म्हणजे.
चांगला आहे यावर्षी, तरी मागच्या वर्षीपेक्षा बरा धंदा आहे.
राखी स्टॉलतर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा.